मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्याकडं गेवराई तालुक्यातील खडकी कोळगावचे माजी सरपंच आहेत, त्याचबरोबर माणुसकी सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत. या ठिकाणी येण्यामागचं कारण काय आहे आणि काय समाजाला ते सांगणार आहेत, काय आव्हान करणार आहेत, त्याविषयी आपण त्यांच्याकडे सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. तर आपला अगोदर परिचय सांगा.
मी बजरंग सानप, राहणार खडकी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं, आता काल परवा ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी गेवराई मतदारसंघामध्ये दौरा केला होता. या दौऱ्यामागचं नेमकं कारण काय आहे?
या दौऱ्यामागं म्हणजे त्यांचा गेल्या एक OBC विषयी एक दीड वर्षापासून आरक्षण बचाव जनजागृतीसाठी त्यांनी उपोषण केलेलं आहे. त्यांचा संघर्ष चालू आहे आणि हे आरक्षण वाचलं पाहिजे आणि हे आरक्षण टिकलं पाहिजे याच्यासाठी 29 तारखेपासून एक रॅली निघणार आहे. त्यासाठी ते महाराष्ट्रभर फिरत आहेत. त्यांनी पूर्ण मराठवाड्याचा दौरा करत करत आपल्या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये, पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये काल 20-25 गावं केली. त्या गावामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला ओबीसी बांधवांचा आणि ते ठिकठिकाणी जाऊन ओबीसी बांधवाला आरक्षण करतायत किंवा आपल्या लेकराबाळाचं आरक्षण टिकलं पाहिजे, आपल्या शैक्षणिक आरक्षण टिकलं पाहिजे, आपल्या पोराला स्कॉलरशिप भेटल्या पाहिजेत, उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना स्टायपेंड भेटला पाहिजे, याच्यासाठी त्यांचा संघर्ष चालू आहे आणि त्यामुळे ते आज पूर्ण महाराष्ट्रभर फिरता फिरता आपल्या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आले. त्यांच्यासमवेत आम्ही होतो.
परिचय द्या अगोदर.
मी बलभीम बारगजे, माणुसकी सामाजिक प्रतिष्ठान म्हणून काम करत असतो आणि मी गेवराई शहरामधलाच आहे, खडकी कोळगाव.
बरं, काल परवा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी गेवराई मतदारसंघामध्ये दौरा केलेला आहे. या दौऱ्यामागचं कारण काय आहे?
नाही, दौऱ्यामागचं कारण तर संबंध महाराष्ट्रालाच माहीत आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये कशी परिस्थिती आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये संघर्ष कसा चालू आहे. शेवटी ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे ते टिकलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे. यासाठी आदरणीय हाकेसाहेब आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वाडी वस्त्यावर तांड्यावर जातात, घोंगडी बैठका करतात आणि प्रत्येक लोकाला सांगतात की बुवा आरक्षण म्हणजे काय असते, हे कशासाठी असते, यासाठी ते जनजागृती करतायत.
जे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचा जो दौरा सुरू झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांच्यासोबत नेमके कोण कोण पदाधिकारी असतात बरं?
नाही, तसे तर महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रत्येक जिल्ह्यावाईज पदाधिकारी असतात. तर आपल्या गेवराई मतदारसंघामध्ये आदरणीय नेत्या प्रियंकाताई खेडकर जे आपल्या विधानसभेचे उमेदवार होते त्या साहेबासोबत असतात. त्याच्यासोबत आदरणीय श्री आमचे राजेंद्रजी हराळे असतील, आमचे बजरंग सानप असतील, अजून आमचे नंदकुमार उघडे असतील, सुगोजी मुंडे असतील, असंख्य कार्यकर्ते आहेत. चकलांबा सर्कल असेल, तरोडा सर्कल असेल, रेवकी देवकी सर्कल असेल, ह्या साईडचं आमचं पाचेगाव जातेगाव सर्कल असेल, आमचा वशीमबाई सौदागर एक कार्यकर्ता आहे, तो पण आमच्यासोबत भरपूर कार्यकर्ते असतात. तालुक्यामधले ज्याला संघर्ष करायचा सवय आहे, त्याच्या रक्तामध्ये संघर्ष आहे, असे कार्यकर्ते आमच्यासोबत असतात.
सानप साहेब, आता लक्ष्मण हाके साहेब महाराष्ट्रामध्ये संघर्ष यात्रा म्हणजे OBC जनजागृतीचं काम यात्रेच्या माध्यमातून करत आहेत, यामागचं नेमकं कारण काय असावं?
यामागचं कारण म्हणजे की हे आरक्षण वाचलं पाहिजे, याच्यासाठी आज जी संघर्ष यात्रा निघणार आहे, ही आमची जनजागृती यात्रा जी निघणार आहे, त्या यात्रेचं स्वरूप हे जवळजवळ 1000 गाड्याचा ताफा निघणार आहे आणि प्रत्येक तालुका प्रत्येक जिल्ह्यातून 250-100 गाड्या एकत्रित येऊन एका जागेवर जमा होणार आहे. सिंदखेड राजाला जमा होतील आपल्या महाजिजाऊपाशी किंवा माळेगावला, या दोन जाग्याहून निघण्याचा विचार चालू आहे. त्याची तारीख लवकरच हाकेसाहेब जाहीर करतील. आता याचा उद्देश यात्रा काढण्याचा असा आहे की महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणतात की बाबा आमचा OBCचा DNA, परंतु ते काय OBCच्या आरक्षण वाचवण्यासाठी पुढे येत नाहीत. आणि ते जर OBCचा DNA म्हणतात तर त्यांनी कुणब्याचे प्रमाणपत्र वाटलेत, मग त्यांनी सांगावं की बाबा आम्ही कशी OBCचं आरक्षण वाचितो, जाऊन देत नाहीत, धक्का लागू देत नाहीत. आणि OBCचे आमचे असंख्य नेते आहेत की जे सध्या मंत्रिमंडळात आहेत, सध्या डझनभर आमदार OBCचे मंत्रिमंडळात आहेत, बाहेरसुद्धा OBCचे काही नेते फिरत आहेत, पण OBCचा ओ बोलायला तयार नाहीत. त्यामुळं आज लक्ष्मण हाके हे स्वतःचा जीव हे प्राण झिंजून आज OBCसाठी झगडत आहेत. त्यासाठी सर्वसामान्य माणूस उत्स्फूर्तपणे आज या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. ही रॅली खूप मोठी होणार आहे. 10 ते 20 हजाराचा लाखोचा जनसमुदाय या रॅलीमध्ये राहणार आहे. आणि ही रॅली ठिकठिकाणी प्रत्येक तालुका जिल्ह्यातून 12 जिल्ह्यातून ही रॅली जाणार आहे.
हां.
जवळजवळ 10 ते 15 रथ या रॅलीमध्ये तयार करण्यात आलेले आहेत. याचं स्वरूप तुम्हाला लवकरच दिसेल. आणि जर सरकारने याचा निर्णय घेतला नाही OBC आरक्षण वाचवण्याचा, तर येणाऱ्या पुढील काळात त्या सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागतील, हे मात्र निश्चित आहे.
बारगजे साहेब, आता काही दिवसावर स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. ह्याच्यामध्ये जे आपले OBCचे नेते आहेत लक्ष्मण हाके, कशा प्रकारे आता या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत समजायचं?
नाही, तसं जर पाहायला गेलं तर आमच्यासमोर सध्या फक्त एकच मुद्दा आहे, आरक्षण. जे आमचं गोरगरीब लोकांचं आरक्षण आहे, हे आरक्षण टिकलं पाहिजे. हे टिकण्यासाठी संघर्ष करायचा आहे. आणि तुमचा मग प्रश्न बराबर आहे. शेवटी कुठली जर तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्हाला सत्तेत जायला लागतं. आणि नक्कीच आदरणीय आमचे नेते गेवराई तालुक्यातले आमच्या नेत्या प्रियंकाताई असतील किंवा आदरणीय संघर्षयोद्धा आमचे हाकेसाहेब असतील, आम्ही एकत्रित येऊन नक्कीच याच तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आता लागू होणार आहेत येणाऱ्या काळामध्ये, तर नक्कीच आम्ही त्या ताकदीने लढणार आहोत. लढणार म्हणजे नुसतं लढणार नाही, लढून आम्ही ते जिंकणार पण आहोत. पण तो विषय आमचा आत्ताचा नाही. सध्या आमचा विषय फक्त हाच आहे की आमच्या डोळ्यासमोर आमचं आरक्षण आज गेल्याच जमा आहे. काय आज आम्ही बघतोय, आज आम्ही मुंबई ठिकाणी बघतोय बिंदू नामावली प्रकार आहे. बिंदू नामावली प्रकार आता जे लोक शिक्षण क्षेत्रामध्ये आहे त्यांना माहिती बिंदू नामावली काय आहे. याच्यावरती खूप मोठा अन्याय होतो आहे. NTC असेल, NTD असेल, मागच्या काळामध्ये आम्ही COचे बदल्या प्रकरण होतं, जे मंत्री आहेत प्रकाशजी आबिटकर यांच्याकडे आम्ही ते मुद्दे मांडले होते. आदरणीय हाके साहेबांनी स्वतः त्यांची जी संघटना आहे त्यांना घेऊन आम्ही बोललो मंत्र्यासोबत की हा बिंदू नामावली विषय काय आहे, हा बिंदू नामावली तुम्ही स्टेटला असतोय आणि कंत्राटी पदाला तुम्ही बिंदू नामावली लावू शकत नाही. आम्ही वारंवार सांगून त्या लोकांनी त्यांच्यावर अन्यायच केला. म्हणजे NTC असेल, NTD असेल, भटका मुक्त की जे विद्यार्थी आहेत त्यांना संघर्ष माहीत आहे, आम्ही त्या लोकांसोबत फिरतो. त्यामुळं सध्या आमच्यासमोर हा विषय आहे की या लोकांचं आमचं जे आरक्षण आहे हे टिकलं पाहिजे. आणि शेवटी तर हे बघा, आपला कुठली गोष्ट करायची असेल तर आपलं सत्तेत जायच लागतं. मग ती स्थानिक स्वराज्य असेल किंवा विधान परिषद असेल किंवा विधानसभा असेल, तर तुम्हाला त्या ठिकाणी लढावं लागेल, त्या ठिकाणी जायला लागेल, त्या ठिकाणी तुम्हाला आवाज उठावा लागेल. आता आम्ही असं ठरवलं आहे साहेबांच्या नेतृत्वामध्ये की या ठिकाणी जो OBCचा आवाज उठेल याच व्यक्तीला मतदान करायचं आणि याच व्यक्तीला स्थानिक स्वराज्य असेल किंवा येणारी प्रत्येक जी विलक्षण असेल त्या ठिकाणी आम्ही ताकदीने सर्व मिळून काम करणार आहोत. आणि निश्चितच आम्ही गेवराई तालुक्यातल्या संपूर्ण जागा आदरणीय हाकेसाहेब असतील आणि आदरणीय प्रियंकाताई खेडकर असतील आणि आमची संपूर्ण टीम असेल, आम्ही यांच्या नेतृत्वाखाली लढणार आहोत. शेवटी आजचा मुद्दा आमचा हाच आहे की जे आमचं आरक्षण आहे याच्यावरती जे आम्हाला आता संघर्ष यात्रा काढायची त्याचा आम्ही प्लॅनिंगमध्ये आहोत. पण ती प्लॅनिंग करताना आम्ही आमचं याच्यावर पण लक्ष आहे.
बरं, आता येणारी जी जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती निवडणूक आहेत, याविषयी आपल्या हाके साहेबांबरोबर काही चर्चा झाली का गेवराई मतदारसंघासाठी?
नाही, तशी तर साहेबासोबत चर्चा नाही झाली, कारण की आम्ही हा दौरा जो केला होता हा दौरा आमचा फक्त OBC आरक्षण याच्यावर फोकस होते. आणि याच्यामध्ये कार्यकर्ते आता इच्छा असते कार्यकर्त्यांची सामाजिक काम करताना व काही कार्यकर्त्यांना आहेत काय की याच्यावरती सध्या काही चर्चा नाही, पण याच्यावरती नक्कीच चर्चा करू. जो पहिला मुद्दा आमचा आरक्षणाचा आहे, कारण की आज आमचं आरक्षण जवळपास गेल्याच जमा आहे. काही लोक आमच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहेत. शेवटी लोकशाही मार्गाने ज्याला त्याला आंदोलन करायचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही आहे. लोकशाही मार्गाने प्रत्येकाने आंदोलन करावं, पण सरकारने पण सरकार एकड काय सांगतं की OBC हा आमचा DNA आहे, बराबर. आणि एकड सरकार OBCचं या अशा घटना घडतात त्याच्यावर लक्ष पण देत नाही. आता सरकारला शेवटी निर्णय घ्यायचा आहे आणि शेवटी सरकार निर्णय घेईल याच्यावरती काय आहे तर तो विषय असा आहे. पण आपल्या गेवराई लेवलला जर बोलायचं झालं तर गेवराई लेवलला आम्ही बजरंग भाऊ असतील, आमचे सर्वच कार्यकर्ते, आम्ही सर्वच टीम असेल माझ्या सकट, आम्ही आमच्या आदरणीय नेते हाकेसाहेब आणि प्रियंकाताई खेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रत्येक वाडी वस्त्यावर जाऊन प्रत्येक घरात जाऊन जागृती करणार आहेत.
आपण OBC नेते कोणाला मानताय?
OBC नेते तसे भरपूर आहेत, परंतु आज जे ओबीसीवर फार मोठं संकट आलेलं आहे, आज लेकराबाळाच्या शिक्षणाचे स्कॉलरशिप भेटत नाहीत, उच्च शिक्षणासाठी पोराला निधी भेटत नाही आणि ओबीसीच्या या प्रश्नावर न्याय, हक्क, अधिकार या मागण्यावर आज ओबीसीतले जी डझनभर नेते ते कुणीच बोलायला तयार नाही. आज जर परिस्थिती पाहिली तर सरकारमधले फक्त छगनरावजी भुजबळ आणि पडळकर साहेब ओबीसीच्या बाबतीत बोलतात, दुसरा कोणताच नेता मला ओबीसीचा बोललेला दिसत नाही. आणि रस्त्यावरची लढाई ही प्राध्यापक लक्ष्मण हाके संघर्ष योद्धे हेच फक्त ओबीसीची जीव तोडून जीवाच्या आतंकाने आरडा ओरडा करून पूर्ण महाराष्ट्रभर पिंजून काढीत आहेत. वाडी, वस्ती, तांडा आणि पूर्ण डोंगर दर्यात, आदिवासी भागात चौकट जाऊन फिरून ते जनजागृती करीत आहेत. फक्त एवढाच आज आम्हाला आशेचा किरण आहे, प्राध्यापक लक्ष्मण हाके हेच आमचं आरक्षण तारू शकतील असं आज तरी मितीला आम्हाला वाटतं. म्हणून आज या महाराष्ट्रातला, गेवराई तालुक्यातलाच नाही तर अखंड महाराष्ट्रातला ओबीसी समाज आज त्यांच्याकडे आशेचे किरण पाहत आहे आणि तेच आम्हाला आरक्षणाला सहकार्य वाचू शकतील अशी ओबीसी समाजातल्या तरुण पिढीची भावना झालेली आहे. त्यामुळं आज महाराष्ट्रातला, बीड जिल्ह्यातला ओबीसी समाज त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे आणि पूर्ण ताकदीने उभा राहणार आहे.
काय ओबीसी समाजाला आव्हान करताल आपण?
नाही, ओबीसी समाजाला मी एकच आवाहन करेल की बाबांनो, आता काही आपण सगळं सोशल मीडियावर बघताय, सगळं आपल्याला माहीत आहे. कारण की पहिला एक काळ वेगळा होता, त्या काळामध्ये लोकांना काही माहिती भेटत नव्हती. पण मी ओबीसी समाजाला एक हात जोडून विनंती करेल की बाबा ही लढाई कुठल्या पक्षाची किंवा कुठल्या नेतृत्वाची किंवा कुठल्या विलक्षणासाठी नाही आहे. ही लढाई जे आपले मुलंबाळं आहेत, ज्या संघर्ष करतात, ज्या शिक्षण घेतात आणि जे गोरगरीब समाज आहे, गोरगरीब समाज म्हणजे जो वाडी वस्तीवर राहतो. आज अशी परिस्थिती आहे लोकांची, आम्ही बघतो की काही लोकांना याच्यामधलं काहीच माहीत नाही आणि गरीब लोकं येतो, दबतात ते लोक. काय काही काही गावामध्ये 2-4 घरं आहेत, ते लोकं दबतात. आणि अशा लोकांना आव्हान करायचं आहे की बाबांनो, तुमच्यासाठी नाही पण तुमच्या लेकराबाळांच्या भवितव्यासाठी तुम्ही ह्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे. याचं कारण किंवा येणारी पिढी जी आहे, येणारा जो तुम्हाला पुढचा संघर्ष जो आहे, काही काही लोकांना तर भरपूर लोकांना माहीत आहे याच्यामध्ये कसा संघर्ष पुढं काय होणार आहे. आणि गोरगरीब लोकांना एक कष्टकरी ऊसतोड मजूर आहे, काही काही लोकांच्या हातावरती पोट आहेत, घिसाडी समाज असेल, कैकाडी समाज असेल, वडारी असेल, टकारी असेल, हे खूप गरीब समाज आहे महाराष्ट्रामध्ये. आपल्या तालुक्यात पण असे खूप काय असे गाव आहेत की अजून लोकांना राहायला घरं नाहीत, काय शिक्षणाची सोय होत नाही. अशा लोकांना कुठेतरी आरक्षणामध्ये त्यांचे कुठेतरी मुलं लागतात आणि हेच जर आरक्षण जर गेलं तर मग आपल्या मुलांचं कसं व्हायचं? काय सगळ्यात मोठा हा प्रश्न आहे. त्याच्यामुळं ही लढाई फक्त आपलं आरक्षण वाचण्यासाठी आहे. आणि मी सगळ्यांना एक विनंती करेन या गेवराई तालुक्यातील ओबीसी समाजांना की आदरणीय लक्ष्मण हाके साहेब जे लढतात तिथं कुठला स्वार्थ किंवा मला कुठलं पाहिजे किंवा मला कुठं व्हायचं आहे यासाठी नाही आहे. फक्त ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे आणि ते टिकण्यासाठी जर आपण रस्त्यावर उतरलो तरच ते आरक्षण आता टिकेल आणि आपण जर रस्त्यावर जर नाही उतरलो तर मला वाटत नाही ते आरक्षण टिकेल म्हणून. कारण की आत्ताची कंडिशन जर पाहिली तर ते आणि हे जर बघितलं तर ठीक आहे, ओबीसी समाज थोडासा गरीब आहे, थोडा विखुरलेला आहे, टक्के टक्केवारीमध्ये आहे, एकत्र करणं थोडीशी आहे प्रॉब्लेम येतो आहे, पण नक्कीच प्रत्येकाने जर आपलं हक्काचं आरक्षण वाटण्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे. आणि लोकशाही मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानामध्ये अधिकार दिला आहे, तो प्रत्येकाला अधिकार आहे आपलं म्हणणं मांडण्याचा, आपली काय भूमिका करायची, आपण कसं केलं पाहिजे. आणि आपलं आरक्षण वाचण्यासाठी आम्ही संविधान नावाचा ग्रंथ सोबत घेऊन काय त्या ग्रंथाच्या जोरावर आम्ही हे आमचं आरक्षण बचाव रॅली करणार आहोत. आणि मी गेवराई तालुक्यातील तमाम माझ्या ओबीसी बांधवांना आणि खास करून युवा बांधवांना विनंती करेल की बाबांनो, आपण जर आता याच्यामध्ये नाही उतरलो तर येणारी पुढची पिढी आपल्याला कधीच माफ करणार नाही. कारण की येणारी पुढची पिढी तुम्हाला विचारणार आहे की ज्यावेळेस तुमचंही आरक्षण चाललं होतं त्यावेळेस तुम्ही कुठे होतात. हा राजकीय विषयच नाही, हा ना राष्ट्रवादी नाही, भाजप नाही, ना कुठला पक्ष नाही, त्या पक्षाचा आमचा काही संबंध नाही. ते पक्ष त्यांना लकलाभ, ते विलक्षण त्यांचं त्यांना लकलाभ, आम्हाला त्याशी काही घेणं देणं नाही. फक्त आमसमोर डोळ्यासमोर एकच आहे की येणाऱ्या काळामध्ये हे ज्या ओबीसी समाजाचे जे गोरगरीब समाज आहे यांचं आरक्षण कसं टिकल आणि आरक्षण टिकण्यासाठी त्या ठिकाणी संघर्ष करायचा भूमिका आमची तयार आहे. भले आमचं बलिदान जरी गेलं याच्यामध्ये या संघर्ष करताना तरी मागं आम्ही हटणार नाहीत. आणि हा संघर्ष आदरणीय लक्ष्मण हाके साहेब यांच्या नेतृत्वाखाली संबंध महाराष्ट्रामधून, नुसते गेवराईच नाही तर संबंध महाराष्ट्रामधून, बीड जिल्ह्यामधून लाखोचा समूह त्यांच्यासमोर जाणार आहे. आता आपल्याला लवकरच तारीख आल्यानंतर ते दिसेल पत्र की या ठिकाणी जनसभा कसा आहे. अहो ती काळाची गरज आहे. काय आज भटकेमुख समाजाला वालीच नाही उरला कोणी. आज तुम्ही प्रश्न विचारला की ओबीसी समाजाचे कोण कोण नेते आहेत, ओबीसी समाजाचे डझनभर आमदार आहेत विधानभवनामध्ये, एकही आमदार बोलतो का? एक तरी आमदार मला सांगा की ओबीसी या प्रश्नावर बोलला आहे की यांचं आरक्षण जाऊ देऊ नका, का बोलत नाही? यांना ओबीसीचे मतं चालतात, इलेक्शनमध्ये यांना ओबीसी समाज चालतो, तेवढ्यापुरतं काठी घोंगडं घ्यायचं, हातात काठी घ्यायची आणि येळकोट जे मल्हार म्हणायचं हे चालतं. पण नंतर यांना ओबीसीचं आरक्षण जर चाललं तर याच्यावर बुरा शब्दही कोणी बोलत नाही. नका बोलू, शेवटी लोकशाही आहे आणि एवढे हुशार लोक आहेत ना, आजकाल प्रत्येकाकडं फोन आहे, त्याच्यामध्ये यूट्यूब आहे आणि एक पोस्ट टाकली की लोकाला कळतं आणि लोकाला खरं काय आणि खोटं काय हे कळतं. कारण की आता लोकाला काही पटवून सांगण्याची गरजच नाही, कारण की आता तरुण पिढी तर खूप हुशार आहे, त्यांना सगळं समजतं कोण खोटं करतं आहे, कोण खरं करतं आहे, कोण गरीब आहे आणि कोण श्रीमंत आहे. त्याच्यामुळं ही यात्रा आम्ही निश्चितपणे 100% ताकदीने करणार.
सानप साहेब, आता काही दिवसांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके हे महाराष्ट्रामध्ये संघर्ष यात्रा काढत आहेत. या निमित्ताने आपण समाजाला काय आव्हान करताल?
मी समाजाला असं आव्हान करेन, समाजाला आणि या महाराष्ट्र सरकारमधल्या ओबीसी नेत्यांना की या जी जनजागृती रॅली हाकेसाहेब काढीत आहेत त्याला तुम्ही साथ द्या, त्यांच्या मदतीला या आणि तुम्ही सभागृहामध्ये ओबीसीच्या बाजूनी भूमिका मांडा. जर तुम्ही ओबीसीच्या बाजूने बोलला नाहीत तर उद्या होणाऱ्या निवडणुकामध्ये तुम्हाला सांगतो ओबीसी समाज ओबीसी नेत्याला सुद्धा बायकॉट करेल आणि तो गरजवंत ओबीसीच गरजवंत ओबीसीच्या सोबत राहील, हे आम्ही असं नेत्यांना सांगतो. आणि ओबीसी समाजाच्या तळागाळातील सर्व माझ्या ओबीसी बांधवांना मी विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या संघर्ष यात्रेत सामील व्हा, या जनजागृती यात्रेत सामील व्हा आणि आपल्या लेकराबाळाचं आपला अधिकार, न्याय हक्काचं आरक्षण वाचवण्यासाठी लक्ष्मण हाके सर यांना साथ द्या, एवढं मी विनंती करतो.
धन्यवाद साहेब.